पिंपरी पेंढार तसेच सभोवतालच्या बऱ्याचशा परिसरात आज पावसाचे आगमन झाले आहे. बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज पावसाचे आगमन झाल्याने शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर नक्कीच आनंद निर्माण होणार आहे. सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, भुईमूग असेल, असे बरेचसे पीक या पावसाळ्याच्या पाऊस पडून गेल्याच्या नंतर शेतकऱ्यांनी पेरणी केली होती, परंतु ते उगवायला पावसाची अपेक्षा शेतकरी वाट पाहत होता. परंतु बरेच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज या ठिकाणी काही प्रमाणात जुन्नर तालुक्यात पाऊस पडलेला आहे. शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर नक्कीच हास्य निर्माण होणार आहे, कारण या बरेच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज शेतकऱ्यावर पाऊस पडण्याची अपेक्षा व्यक्त करत होता, परंतु आज या ठिकाणी पाऊस आलेला आहे. काही शेतकऱ्यांनी तर अगदी त्यांचे सोयाबीन पीक पुन्हा दुबार पेरणी देखील केलेली आहे. दुबार पेरणीचं संकट देखील ओढवलं होतं. काही शेतकरी यातून वाचणार आहेत. नक्कीच या पावसाचा मोठा फायदा आपल्या जुन्नर तालुक्यात व इतरही शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेने या पावसाने सुरुवात केल्यामुळे चांगल्या पद्धतीने पिकांना देखील फायदा मोठ्या प्रमाणात होणार आहे. शेतकऱ्या राजा हा पावसाच्या प्रतीक्षेने वाट पाहत असताना बऱ्याच दिवसाच्या सोयाबीनचे कोंब हे जमिनीच्या वरती येण्यास नक्कीच प्रॉब्लेम करत होते. शेतकरी या पावसाने 100% सुकावणार आहे. त्यांच्या चेहऱ्यावर देखील हास्य निर्माण होणार आहे, कारण बरेच दिवसाच्या प्रतीक्षेने या ठिकाणी पाऊस आलेला आहे. शेतकरी आनंद. गणेश पोटे, JUNNAR PRIME, Pimpri Pendhar.